Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, Vidarbha आवाज न्यूज चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. राजाधिराज ढोल ताशा पथकाचा स्तुत्य उपक्रम. अनाथ आश्रमातील गरजू विद्यार्थ्यांना केले ब्लँकेटचे वाटप. उमरेड शहरातील राजाधिराज ढोल ताशा पथकाने सामाजिक बांधिलकी जपत एक लोकोपयोगी उपक्रम राबवला. एक जानेवारी बुधवार रोजी उमरेड nagpur महामार्गावरील चांपा येथील नवीन देसाई निवासी आश्रमशाळा येथे पथकाच्या वतीने कडाक्याच्या थंडीत विद्यार्थ्यांना ऊब मिळावी म्हणून ब्लँकेटचे वाटप केले. सोबतच खाद्यपदार्थ सुद्धा वितरित करण्यात आले. या उपक्रमाद्वारे मुलांच्या चेहऱ्यांवर हास्य फुलवण्यात राजाधिराज पथकाला यश आले. आयोजित कार्यक्रमात रजत शंभरकर, पथकाचे अध्यक्ष स्वप्नील ब्रह्मे, उपाध्यक्ष स्वप्नील गंधर्वार, सतीश मोहरकर, मयूर लहाणे, तुषार सुदावर्ती तसेच मयूर चिचघरे व संपूर्ण वादक या उपक्रमात सहभागी झाले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला व पथकाच्या या उपक्रमाचे कौतुक केले. सामाजिक कार्याची ही भावना व त्यातून निर्माण झालेला सकारात्मक उत्साह निश्चितच प्रेरणादायी ठरेल, असे मत पथकाचे अध्यक्ष स्वप्नील ब्रह्मे यांनी व्यक्त केले. खाली दिलेल्या चित्रांमध्ये आपण पाहू शकता, पथकाचे सदस्य विद्यार्थ्यांना त्या अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना ब्लँकेट व खाऊचे वाटप करताना दिसून येत आहेत. तर काही सदस्य दुचाकीवरून ब्लँकेट घेऊन त्या शाळेमध्ये पोहोचताना आपण पाहू शकता. धन्यवाद.